ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे एक प्रश्न आलाय. एक काय भरपूर प्रश्न येतात तसे, पण आज मी तुमच्याशी बोलावं म्हणून मी आज बोलणार आहे. काय सांगणार आहे मी तुम्हाला की असा प्रश्न आहे तो अगोदर पाहूया. तो प्रश्न असा आहे की महाराज, तुम्ही मंत्र साधना करतात, मग तुमच्या मंत्र साधनेद्वारे आम्हाला एक व्यक्ती त्रास देतो, तर त्यासाठी काहीतरी करा आणि तुमची काय फीस असेल वगैरे तर ती देऊत आम्ही, पण त्याचा नायनाट करा. ऐकलाय का प्रश्न? त्याचा नायनाट करा. नायनाट म्हणजे संपवा तुमच्या मंत्रतंत्राने, हा प्रश्न आहे. तर या संदर्भात मी बोलतोय. त्याला समजा येईल लावा, त्याला कुठं काही करा, तो आयुष्यभर सुधारला ना पाहिजे असं काहीतरी करा. तर अगोदर आपण समजून घ्यावा की मी मंत्र साधना करतो ते कशासाठी करतो, की तुमचं चांगलं व्हावं, तुमच्याबरोबर इतरांचंही चांगलं व्हावं, <clears throat> ह्या गोष्टीसाठी करतो आपण. असं कुणाला संपवण्यासाठी अथवा कुणाला त्याला जीवनातून उठवण्यासाठी, त्याला येड लावण्यासाठी असले प्रकार आपल्याकडे केल्या जात नाहीत. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्नही विचारू नये. आणि या संदर्भात मला कधीही तुम्ही बोलू नये, फोन सुद्धा करू नये, कारण हे काम माझं नाही, असले काम मी करत नाही. स्पष्ट सांगतो तुम्हाला, मी करतो फक्त तुम्हाला जे त्रास होतो, कुठं काही तुमच्या समस्या असतील, मानसिक आजार असतील, मानसिक ताणतणाव असतील, नोकरीच्या संदर्भातला असतील, आर्थिक बाजू व्यवसायाचा असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, अगर संततीच्या बाबतीत काय संतती होत नसेल, काही विवाह कार्य जुळून येत नसेल, असे वेगवेगळे प्रश्न आहेत जे का आपल्या हिताचे आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठीच फक्त मंत्र साधना केली जाते. अशा बाकीच्या गोष्टी करत नाही. कुणाची दुश्मनी लावायचं, कुणाला त्रास द्यायचा, त्याला येळ लावायचं, कुठं काही करायचं, त्याला आजारपण द्यायचं, हे असले कामं आपले नाहीत. आणि मी तो त्या गोष्टी करत बी नाही, मी शिकलो पण नाही तसं. मी जे शिकलो, अगर मला जे ज्ञान काय प्राप्त झालं माझ्या साधनेतून, ते फक्त लोकांच्या हितासाठीच आहे. अशा फालतू गोष्टी डोक्यात माझ्या घालू नका. आणि जर तुमच्या मनात तशी कल्पना जरी येत असेल तुमच्या मनामध्ये की हे आपलं काही करू शकतात असं, तर ते डोक्यातलं अगोदर काढून टाका. अहो लक्षात घ्या, जिथं का चांगलं करून सुद्धा चांगलं होत नाहीये तिथं वाईट करून कसं व्हायचं? कुणी जरी वाईट करणारे असतील, मी आता हो का, मी आमची काही परंपरा आहे काय, आमच्या समाजामध्ये पूर्वी खूप जाणते होते लोक. आमची कास्ट म्हणजे जातच गोसावी. आणि पूर्वीच्या काळी असे तंत्र मंत्र करणारे खूप लोक होते, आमचेच लोक होते. आणि काही कारणास्तव असे लोक करत होते, मी नाही म्हणत नाही, फक्त मी त्यातला नाही, मी अजिबात नाही, कारण मला ते पटतच नाही. बचपनपासून माझ्यात ते संस्कार झाले नाहीत, काय नाही काय नाही. होते लोक, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण पूर्वी करत होते तसे कुटाने, आणि मी ते पण पाहिलं, कुटाने करत बी होते आणि त्यांचं उर्वरित आयुष्य जे ते पण पाहिलं, त्यांची नंतर काय परिस्थिती झाली आणि त्यांना काय त्रास झाला हे मी पाहिले माझ्या डोळ्यांनी, ह्या डोळ्यांनी पाहिले त्यांचं. म्हणून मला काही तसल्या भानगडीत पडायचं नाही, कारण मी मुळात त्या आवडीनिवडीतला नाही, मला ते आवडतच नाही आणि त्याच्यासाठी हे शस्त्र वापरतच नाही. वापरायचं नाही म्हणजे मी ते शिकलोच नाही. शिकलो ते लोकांच्या भल्यांसाठी, चांगल्यासाठी होणाऱ्या गोष्टी शिकलो आणि तेच करणार. कुणी कितीही पैशाचा आमिष दाखवलं मला तरी ते मी करू शकत नाही, मग कारण मी शिकलोच नाही ते. आपण चांगलं करायला शिकलोत ना, वाईट करायला कशामुळे शिकवायचं आपण? काय असतं बरं पैसा मिळाला, पैसा माझ्यासाठी अत्यंत असं महत्वाचा म्हणतात ना, ते अजिबात नाही.
जे मला शंभूनं दिलंय ज्ञान, ते ज्ञान खूप आहे माझ्यासाठी. आणि तो मला सगळं अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं दिलेलं आहे मला त्यानं. सर्व सर्व गोष्टी मला संपन्न आहेत, कारण माझ्या अपेक्षाच काही नाहीत ना. मला काही मोठं करायचं नाही, पैसे घेऊन तुमच्याकडून कोणाच्या दुश्मनी लावायचं, असं करायचं, हे नाही माझ्या डोक्यात. पैशासाठी करत असतो म्हणजे ते काही केलं असतं ना हो. मला पैसा महत्वाचा नाहीये. पैशाशिवाय काही पान हलत नाही हे मान्य जरी असेल तरी तितकाच पैसा महत्वाचा नाही, कारण गरजेपुरतं आपल्याला देतात. तुम्ही दानधर्म करतात, मला दक्षिणा देतात, पायापडून गुरु म्हणून देतात, ते मिळतं, त्याच्यात भागतं माझं. आणि माझं काय असं खर्च तरी काय आहे माझा वैयक्तिक खर्च काहीच नाही आहे. कुठे एक टायमाचं थोडंसं काहीतरी खातो, माझा खर्च काय आहे? दवाखाने असं चाललं तिथे बी मध्ये आता ह्या 2 वर्षात लागलं, अगोदर काही नव्हतं पडलं नाही तर मला दव्याची बी आता गरज नसते. माझं खाणं कमी, आणि जे येतं 10-5 रुपये देतात, तुम्ही पाया पडून देतात, दक्षिणा म्हणून देतात, त्याच्यावर माझं सर्व भागतं, कारण माझे खर्चच नाहीत. अंगाला वस्त्र मिळतं तुमच्याकडूनच. काय वस्त्र असतं? ही लुंगी असते, एक असं रुमाल असतो असला, आणि एखादा शर्ट, ते बी बाहेर जायचं असलं तर कुठं. हां, मला काय खर्च आहे नेमका? खायचं एक टायमाचं कुणी बी देतं मला ते सहज बी. डोक्यावर छता आहे, पण तरी आपलं शर्टचं आपलं आहे, त्याच्यात आरामदायक चालतं. मला AC DCची गरज नाही आहे. देवानं दिलेलं आहे मला वारा, हीच माझी AC आहे. त्याच्यामुळं मला पैसे देऊन ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नये. पैशाच्या लालचीनं मी करेल काही असं तर डोक्यात अजिबात आणू नका. स्वप्न सुद्धा पाहू नका. अजिबात स्वप्न पाहायचं नाही माझ्याबाबत. आणि जर तुम्ही तसे जर स्वप्न पाहत असाल, मी तुम्हाला एक सूचना देतोय, तुमच्या डोक्यात जर असेल की मी काही करू शकतो, आपण महाराजाशी जरा जवळीक साधूया आणि हे काही करू शकतील महाराज मग आपलं, तर ते डोक्यातलं अगोदर काढून टाका. तसं करत नाही. हां, मी करतो काय की बाबा तुमचे समजा नातेसंबंध असतील, त्याच्यात काही प्रॉब्लेम येत असेल, ते जुळवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला नवरा बायकोमध्ये पटत नाही, काही गोष्टी जमत नाही, तर तुम्ही एकत्र यावं, तुमचा संसार सुखाचा व्हावा यासाठी प्रयत्न करतो. तुमच्या आरोग्याच्या बाबतीत काही तक्रारी असतील, खूप दवाखाने केलेत, काही केलं, त्यामुळे बी तुम्हाला काही आराम वाटत नसेल तर त्यासाठी मी करतो, प्रार्थना करतो, मंत्र जप करतो.
लग्नात कुठं व्यत्यय व्हायला लागला असेल, काय होईल असेल, त्यासाठी करतो. लग्न जुळून आणण्यासाठी प्रयत्न करतो. घराचं स्वप्न असेल तुमच्या, ते स्वप्न पूर्ण होण्यासाठीही प्रयत्न करतो. त्यासाठी पूजा अर्चा सगळ्या गोष्टी करतोच आपण, पण ते तुमच्या भल्यासाठी, वाईटासाठी अजिबात नाही करणार बी नाही. मला तुम्ही नाही संपर्क राहिला तर काही झालं, असा राहिलेला बरा, पण माझ्यावर ती लेबल लागता कामा नाही. कारण आणलंय आयुष्य आता काय कुठं राहिलंय का ते? आता तुम्हाला बोलवू, उद्याच्याला बोलवलं, ह्याची सुद्धा गॅरंटी नाही मला. आयुष्यात आलो तर चांगलं आलं तर कशाला तुम्हाला त्रास देऊ? अजिबात नाही. हां, तुम्ही कल्पना करतात, काय करतात की ही काय करू शकतील, हे मात्र खरंय. मला ते तुम्ही कळतंय, मला तुमच्या डोक्यात काय आहे ते सर्व कळतं. संपर्कात आहेत ना तुम्ही, मला कळतं, हे लक्षात घ्या. कळतं मला तुमच्या डोक्यात काय चाललं ते, कारण मला काही काम नाही दुसरं. येऊन जाऊन ती मंत्र साधना करणं, पूजा करणं आणि तुमच्याशी बोलणं, याच्या पलीकडे काही कामच करत नाही ना मी. उठलं की बसलं तेच आहे. त्याच्यामुळं ती बारीक बारीक सारीक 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 गोष्टी सगळ्या कळतात मला. तुमचं सर्व कळतं. त्याच्यामुळे तुमच्या मनात माझ्याबद्दल वाईट कसा विचार येतो हे पण कळतं. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे चांगलं करून सुद्धा आपलं चांगलं होत नाही एवढं पाहिजे तसं, तर वाईट करून कधी होणार आहे का? अहो पूर्वी आमच्यात म्हणलं ना, आमच्यात कास्टमध्ये जाणते लोक होते, त्यांचं मी पाहिलंय म्हटलं ना तुम्हाला, खूप त्यांच्या परिस्थिती ते कधी आयुष्यभर कधी सुधारले नाहीत, आयुष्यभर सुधारले नाहीत. हे अशाच काड्या करीत राहिले. कुणीतरी 10-5 रुपये द्यायचे त्या काळात, कर काडी काहीतरी कर, ह्याच्या त्याची दुश्मनी लाव, ह्यानं असंच केलंय, करणीच केली म्हणून लावलं, त्यांच्यात वाद लावायचे, जन्मना पिढ्याना पिढ्या दुश्मनी लावून गेले. त्यांना कुणी त्रास झाला की काहीतरी कुटाणे करायचे, पण त्याचं आयुष्य नाही हो चांगलं झालं राहिलं. मी पाहिले लोक आमचे, खूप खतरनाक आयुष्य गेलं पुन्हा शेवटी शेवटी. सुख नावाचं त्यांच्याकडे राहिलं नाही, लक्षात घ्या. आज मी सुखी आहे, लक्षात, तुमच्या लक्षात ठेवायसारखी गोष्ट, आज मी आजच्या स्थितीला मी खूप सुखी, समाधानी, आनंदी आहे, केवळ तुमचं चांगलं करतो म्हणून. आणि मी असाच आनंदी राहावं असं वाटतं मला, म्हणून मी तुमचं वाईट कुणाचं काही करणार नाही.
मला जो आनंद भेटतो चांगलं केल्याचा, तो आनंद मला टिकून ठेवायचा आहे, पुढे तसाच पारंपरिकरित्या चालवायचा आहे. <clears throat> म्हणून कुणाशी दुश्मनी नकोय, कुणाशी काय नको. समोरची व्यक्ती कितीही आपल्याशी जरी दुश्मनी काय करायला लागली, काही त्याच्या पोटात काही येत असलं, काळं पांढरं म्हणतात ते, तरी आपण आपलं स्वरूप दाखवायचं, चांगलंच चालवायचं, तू तशीच राहा म्हणायचं. आणि वाईट जसं विचार करतात आपण ते तसं वाईट होतं आपलं, लक्षात घ्या. आपल्या मनावर असतं. कुणी अमुक अमुक व्यक्ती तुम्हाला त्रास देते, देते ना, तुम्ही घेऊ नका ते डोक्यात आणि कुणाकडे ती बघू बी नका की असं करायला लागले म्हणून काही करण्याचा प्रयत्न पण करू नका. कारण एक दिवस तुमचाच असेल, तेही चांगला असेल. ती जर वाईट विनाकारण तुम्हाला त्रास देते ना, तर तिचं वाईटच होणार आहे, 100% गॅरंटीड सांगतो. आज तुमचं वाईट करून जरी ती सुखी होत असेल, थोडीसं क्षणिक समाधान भेटत असेल, तर कालांतराने ती फार खराब असेल. खराब म्हणजे त्याचं आयुष्य बर्बाद झालेलं असेल, एवढं मी सांगू शकतो. नुसता विचार जरी, त्यासाठी आपण कधी विचार वाईट करायचा नाही मनामध्ये, आपल्या मनामध्ये सुद्धा आणायचं नाही त्या व्यक्तीबद्दल वाईट. त्याच्या त्याचं कर्म करून बघून घेईल. आपल्याला नाही दिसत तर वरला आहे बसलेला सॅटेलाइट, म्हणजे ती डिजिटल सॅटेलाइटचं नाही बोलायलो मी, देव एक सॅटेलाइट आहे. ते सगळं बघतं. ह्या सॅटेलाइटनं तरी पत्र्याच्या आतलं दिसत नाही, अगर छताच्या आतलं दिसत नाही, पण ते देवाने जे निर्माण केलेलं सॅटेलाइट आहे ते सगळं दिसतं त्याला, आरपार दिसतं. तुम्ही काय पाप करायलात, तुम्ही काय काय चुका करतात, आणि सभ्यपणाचा आव कसा आणतात, हे सर्व दिसतं त्याला. त्याच्यामुळे ते कसं करायचं, तुम्हाला कसा प्रॉब्लेम निर्माण करायचा, तुमचं आयुष्यात काय संकट निर्माण करायचं हे तो ठरवतो ना. त्याच्यामुळं आपण जरी वाटत असलं की आपण फार ही इथं, पण काही नाही, त्याच्या हातात आहे. हा एकच सांगतो तुम्हाला, तुम्हाला त्रास होतो, काही कुणी त्रास करतं, तर त्यासाठी फक्त ईश्वराचं नामस्मरण करणं महत्वाचं आहे. समोरच्यांना कितीही तुमच्यावर शस्त्र टाकू द्या, त्या नामस्मरणानं मंत्रानं तुम्हाला काही होणार नाही. क्षणिक थोडासा फार त्रास होईल तात्पुरता, पण तो कायमचा टिकणारा नाही राहणार.
त्याच्यामुळे कधीही कुणाबद्दल तुम्हाला कितीही त्रास दिला कुणी तरी त्याच्याबद्दल वाईट मनामध्ये आणायचं नाही, वाईट विचार करायचा नाही. देव बघून घेईल, देव बसलाय त्याचं कार्य करायला. तुम्हाला त्रास देतोय होय, देव चांगला कार्यक्रम करीन ना. तुम्हाला शस्त्र उचलायची गरज नाही, कुठलं काही करायचं नाही, कुठे जाणत्याकडे जायचं नाही, नेणत्याकडे जायचं नाही, काय नाही. तुम्ही तुमचं फक्त प्रामाणिकपणे राहा, प्रामाणिकपणे राहा. आपल्या हातून काही चुका होणार नाहीत याची दक्षता घ्या. काही नाही होत, थोडा त्रास होतो हो, आणि चांगल्या माणसाला त्रास होतो, लक्षात घ्या. जे चांगले माणसं असतात ना त्यांना जास्त त्रास होतो, खराब माणसाला नाही त्रास होत, काही होत नाही त्यांना त्रास, पण त्यांचं आयुष्य फार खतरनाक राहतं शेवटी. आज त्यांच्याकडे किंमत आहे, पैसा अडका काय असेल असेल वगैरे काही असेल त्यांच्याकडे, त्या गोष्टी जरी असतील, त्या जोरावर जर काही तुम्हाला त्रास देत असतील ना, तर काही कालावधीसाठी सहन करा. तो कालावधी संपला ना मग तुम्हीच आहात, करू द्या, शांत करा. तुम्हाला त्रास व्हायला आहे, नामस्मरण करा, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः असं म्हणत राहा. आणि हे जप आहे, मंत्र आहे, हा जो मंत्र आहे फार प्रभावी, कारण प्रभावी त्याच्यासाठी दररोजची दररोज मी ते साधना करून तो सिद्ध केला जातो. हा मंत्र बोलत राहा. कित्येक जणांचे अनुभव येतात मला दररोज मॅसेज, हे मंत्र साधना मंत्र करतात ना मंडळी, त्याबद्दल. मग आपल्याकडे खूप आहेत ना मंत्र वेगवेगळे, ते मंत्र करा. मी ते मंत्र देतोय तुम्हाला, सिद्ध करून देतोय मी तुम्हाला, ते मंत्र करा. पण असं जाणते नेणत्याकडे जाऊन कुणाला तरी ही अशी दुश्मनी करणाऱ्या गोष्टी बोलू नका, ह्यांना असंच प्रत्यक्ष नाव सांगू नका, ह्याचं असंच करतं ते तसंच करतं, काही करत नाही. आपलं कर्म ही आपलं करतं, आपलं कुठंतरी चुकतं म्हणून ते तसं घडतं. त्याच्यामुळं दोष कुणाला द्यायचा नाही, काय नाही. प्रामाणिकपणे राहा, कुणाला म्हणजे चीड वगैरे व्यक्त करू नका. फक्त तुम्ही तुमचं कर्तव्य चांगलं करत राहा, काही होत नाही. कितीही जादू टोना काय करायचे ते करू द्या हो, आपण करतोच ना मंत्रतंत्र केल्यानंतर आम्ही आहेत ना तुमच्या. तुम्हाला जर जादू टोन्यानं जरी त्रास व्हायला असेल, काही कुणी केलं असेल तर आपण त्यासाठी मंत्र करतोच ना, तुमच्या भल्यासाठी करतोच म्हटलं, पण दुश्मनी लावण्यासाठी नाहीये, लक्षात घ्यायचं. तुमच्या भल्यासाठी, चांगलं होण्यासाठी आपण करतो. तुम्हाला कुणी करणी केली, जादूटोना केला, भानामती केली वगैरे काही जे असेल ना, आणि त्याचा त्रास जर होत असेल तुम्हाला, तर ते दूर होण्यासाठी मंत्र साधना ही केली जाते, यात शंका नाही. पण कुणाला त्रास होण्यासाठी ही मंत्र साधना ही आपल्याकडे केली जात नाही, कल्पना करायची नाही तशी अजिबात.
कारण आम्ही इकडे शंभूकडे मला विद्या प्राप्त होऊ दे, मी म्हणेन तसंच होऊ दे. ही विद्या प्राप्त होण्यासाठी जी काय आपण करतो, नामस्मरण करतो, मंत्रसाधना करतो, त्यावेळेस आम्ही शपथच घ्यावं लागते. <clears throat> शिवशक्तीकडे, ओंकारेश्वरकडे शपथ घेऊन बोलावं लागतं की मी ही जी विद्या मला मिळते, अगर देतोस तू, शक्ती देतोस, दैवी शक्ती देतो देवा ईश्वरा प्रभो, ते मी चांगल्या कामासाठी वापर करील, लोकांच्या कल्याणासाठी करील, लोकांच्या भल्यासाठी करील. त्यावेळेस नमस्कार करावा लागतो. तेव्हा शंभो ओंकारेश्वर देवता मला आशीर्वाद देते, कारण मी स्वतःसाठी काही मागून घेत नाही, फक्त केवळ तुमच्यासाठी ती शक्ती वापरतो, केवळ तुमच्या भल्यासाठी. तुम्हाला जो त्रास होतोय, कुणाचा होतोय, ते दूर होण्यासाठी प्रार्थना शिवशक्तीचा वापर केला जातो, एवढे लक्षात घ्या. वाईट कामासाठी अजिबात करत नाहीत आणि आपण करणार बी नाही आयुष्यात. उगं गैरसमज तुमचे काढून टाका जरा, आलं लक्षात? तर एवढीच विनंती तुम्हाला करतो की तुम्ही काही असे प्रश्न मला विचारू नका. मी कुणाची दुश्मनी वगैरे लावण्यासाठी मंत्रसाधना करत नाही. लोकांच्या भल्यासाठी मी मंत्रसाधना करतोय, तुमच्या अडीअडचणी सुटण्यासाठी मी मंत्रसाधना करतोय, वाईट होण्यासाठी अजिबात नाही. मी जे काय करेल ते लोकांच्या भल्यांसाठीच करणार आहे, वाईटासाठी नाही. कुणी मला किती त्रास दिला, कसा दिला, फोनवून दिला की बाबा तुम्ही करा, तुम्हाला पैसे देतो, असं करतो, काही तुम्ही सांगितलं तरी तुम्ही शेवटी मला नष्ट केलं तरी चालेल, पण असा प्रकार आपल्याकडे होणार नाही. तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो, कधीसुद्धा तसे प्रश्न विचारू नका. दुसरे खूप प्रश्न आहेत ना आपल्या चांगल्यासाठी, ते विचारा जाणं. मला टाळकं सरकलं होतं, पण आता मी लय शांततेने बोललोय तुम्हाला. तुम्ही मला डोक्यात आलं की तुम्ही म्हणलातच कसं काय तुम्ही? अरे मंत्र साधना करतो म्हणजे काय करतो म्हणजे काय, तुमच्या वाईट करण्यासाठी करतो काय? तुमच्या भल्यासाठी करतोय, लक्षात घ्या. आणि भलंच करणार, चांगलंच करणार, यासाठीच शिवशक्ती मंत्र साधना ही माझी राहील पुढे सुद्धा. जे आयुष्य आहे माझं ते उपरवाल्याच्या मनात किती दिवस ठेवायचं मला, का उद्या उचलून घेऊन जायचं का आज संध्याकाळी घेऊन जायचं, काय माहिती मला तरी. इतकं का भविष्यवाणी असते का? आणि नेऊ जाते ना, माझं कार्य झालं संपलं म्हणून नेऊन घेऊन जाईन, त्यात काय दुःखन काय?
पण चांगलं कधी सोडायचं नाही. हे जे समाजकार्य आहे आपलं, समाजाच्या हितासाठी कार्य जे आहे ते असंच चालू राहील. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आपलं कार्य हे अशा पद्धतीनं राहील. कोणाला त्रास द्यायचा नाही, फक्त जे त्रास होतोय तुम्हाला ते दूर होण्यासाठी ही माझी सेवा राहील तुमच्यासाठी केवळ. तर मंडळी, आता मी जास्त बोलत नाही, तर आता आपला निरोप घेण्याची वेळ झालेली आहे आणि परत भेटायचंच उद्या सकाळी असाच काहीतरी खरखरी आटमसहित. तर तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.